आणि पंतप्रधान जनआरोग्य योजना म्हणजे प्रधानमंत्री अर्थात आयुष्मान ह्याचं एकत्रीकरण करत सामान्य लोकांना जास्तीत जास्त लाभ द्यावा अशी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची असलेली ही योजना सर्वंकष करण्यासाठी आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समिती स्थापन करण्याचा निर्णय राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी घेतला आणि या समिती स्थापन करून त्याची प्रमुख पदाची जबाबदारी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा प्रमुख म्हणून त्यांच्या कार्यकालात केलेल्या कामाचा अनुभव <clears throat> जास्तीत जास्त लोकांना याचा लाभ मिळावा म्हणून आपण माझी नियुक्ती करण्यात आली आणि या नियुक्तीचा लाभ सर्वसामान्य लोकांना जास्तीत जास्त देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करण्यासाठी राज्याचा दौरा हा माझा संवाद दौरा आहे.
बॅट चालू आहे, शांत बस.
या दौऱ्याच्या अंतर्गत रुग्णालयांच्या अडचणी, रुग्णांच्या अडचणी, आमच्या जिल्ह्याच्या अडचणी, प्रत्येक ठिकाणी भौगोलिक परिस्थिती बदलत गेल्याच्या नंतर वेगवेगळ्या अडचणी निदर्शनाला आल्या. अनेक ठिकाणी सगळ्यांना बोलतं करून या योजनेचा आढावा घेत असताना विविध माहिती समोर आली. त्यामुळे याचा समन्वय साधण्यासाठी आणि पॅकेजच्या संदर्भामध्ये काही चर्चा झाली. 2012पासून महात्मा ज्योतिबा फुलेचे पॅकेज वाढले नाहीत, ते वाढवण्यात यावेत अशा पद्धतीच्या सूचना आणि विनंती रुग्णालयांच्या प्रतिनिधींनी सर्वांनी केली. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं, आरोग्य यंत्रणेच्या वतीनं असलेल्या अधिकाऱ्यांना देखील यामध्ये आज थोडाफार गोष्टींना समन्वय साधण्याचा चांगला प्रयत्न केला. म्हणून आज मला खूप चांगला आनंद झाला की सांगली जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी काम चांगलंच आहे. 49% आयुष्मानचे कार्ड जनरेट झालेत, 51% राहिलेत. मिशन मोडवरती काम करण्याचा निर्णय जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली ती एक छोटी समिती स्थापन करण्यात आली. महानगरपालिकेचे प्रतिनिधी, स्वतः CO madam, महानगरपालिकेचे आयुक्त, RDC madam, सगळे सर्वजण या मिटिंगला सर्वंकष असे सर्व प्रतिनिधी उपस्थित होते. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये बऱ्यापैकी कार्ड जनरेट करण्याची ही मोहीम तीव्र करण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी घेतलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये 100% कार्ड जनरेट होतील आणि 2 महिन्यामध्ये 28 जुलै 2023च्या शासन निर्णयानुसार झालेले आयुष्मान प्रत्यक्षात लोकांना अनुभवायला मिळेल. खूप चांगल्या पद्धतीने आम्ही याच्यामध्ये काम करू अशी अभिलाषा व्यक्त करतो.